कोकणातला प्रसिद्ध असा ranmeva म्हणजे ही शानदार अशी करवंद. तर तुम्ही पाहू शकता, हे आहे करवंदाचं झाड आणि याला अगदी लांबच लांब हे काटे, असं हे काटेदार असं हे झाड, थोडक्यात झुडूप म्हणायचं याला. तर झुडूपवर्गीय झाड आहे हे. आणि पाहू शकता तुम्ही किती भरपूर असे ही करवंद या झाडावर हे लागलेले आहे. आणि मित्रांनो, अजून हा करवंद पिकायचा सीझन नाही आहे, आत्ताच कुठेतरी एखाद दुसरं पिकायला सुरुवात झालेली आहे. इथे पण तुम्ही हे पूर्ण पिकलेलं नाही आहे, पण हे साधारण पिकायला जवळ पोचलेलं असं हे पाहू शकता. हे चॉकलेटी रंगाचं पिकल्यानंतर ते पूर्ण काळं होतं. तर मित्रांनो, मला इथे जवळपास एकही असं पूर्ण पक्व असं फळ दिसत नाही आहे.